आणि तयार आहे गाड्या सुरुवात क्रमांक या मजा आपला आठ सुटायचा प्रयत्न करा सुंदर असं सालाबाद प्रमाणे या वर्षी गाड्या सुटल्या गाड्या सुरल्या क्रमांक या मंडळा आठ सुटला आणि आठ मध्ये अति तटीची लढत चालवली सुंदर गाड्या पोहतात सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर असे लढत आहे बैला बरोबर ड्रायव्हर आणि बघा गाड्यामध्ये लढत आहे अरे सुंदर गाडी प्रत्येक डोळ्याचा पार्न फिरणारी गाडी बिंजोरचा बादशा मतूर आणि त्याच्यासोबत घाटावला राजा अतिशय सुंदर घाटावला राजा घर राजा एवढ्या नव आणि दहाच्या गाड्या उद्या दोन गाडी उद्या नव आणि दहाच्या बैलगाडी मला गाडी उद्या अकरा आणि बाराची बैलगाडी मला तयार बरा चौदा पंधरा वरणी सुद्धा तयार राहा उद्या नळवाणी राम अयोरनाथ उद्या गडी क्रमांक गा। चा निकाल गडी क्रमांक निकाल निकाला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कार्तिकी किरण राऊत बदलापूर होल पलवन वाटेगाव या गाडीचा एक नंबर आला विजयबेल गाडी मालकाचा चूफ ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन ही गाडी पद